मित्रांनो, आणखीन एक नवीन माहिती समोर आलेली आहे. अजीतदादा पवार ज्या विमानात बसले होते त्या विमानाचा पायलट जिवंत असल्याची धक्कादायक माहिती त्यांच्याच पत्नीने दिलेली आहे. हे प्रकरण नेमके काय आहे? मित्रांनो, अजीतदादा पवार ज्या विमानात बसले होते त्या विमानामध्ये एकूण किती पॅसेंजर होते हे दाखवणारा कागद सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तद्वतच आणखीन एक कागद, आणखीन एक पेपर व्हायरल होताना दिसत आहे. हा पेपर मात्र चांगल्या अवस्थेमध्ये नाही, थोडासा पेटलेला आहे, जळलेला आहे आणि ह्या कागदावरती साफ शब्दात लिहिलेले आहे कॅप्टन रोहित सिंग. म्हणजे अजीतदादा पवार ज्या विमानात बसले होते त्या विमानाचा मुख्य पायलट म्हणून रोहित सिंग नाव लिहिण्यात आलेले आहे. तद्वत जो दुसरा कागद आहे त्याला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही, त्यामध्ये मात्र 5 व्यक्तींची नावे असून तिथे कॅप्टन म्हणून सुमित कपूर यांचे नाव लिहिण्यात आलेले आहे. परंतु स्वतः रोहित सिंग यांची पत्नी यांनी सांगितलेले आहे की त्यांच्या पतीला काहीही झालेले नाही, ती जिवंत आहेत. हे प्रकरण नेमके काय आहे? सुरुवातीला मीडियाने असे दाखवले की विमानामध्ये 6 व्यक्ती होते आणि आता 5 व्यक्ती असल्याचे सांगितलं जात आहे. 5 मृतदेह सापडले. त्या विमानातून कोणीतरी उडी घेतली होती असे त्या गावाच्या सरपंचाने सांगितले, ज्या गावात अजीतदादा पवार यांचे विमान क्रॅश झाले. त्या गावातील सरपंचाने आणखीन एक धक्कादायक माहितीही दिली होती की त्यांनी स्वतःच्या डोळ्याने असे बघितले होते की त्या विमानातून एक व्यक्ती स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. विमानाच्या खिडकीजवळ तो आलेला होता, तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तितक्यात खूप मोठा स्फोट घडला. हे नेमके प्रकरण आहे तरी काय? या घटनेकडे प्रशासन गांभीर्यपूर्वक का बघत नाही? CBI चौकशी का बसवण्यात आली नाही? न्यायालयीन चौकशी का बसवण्यात आली नाही? Amol Mitkari यांनी जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्याकडेच प्रशासन लक्ष का देत नाही? जे प्रश्न Amol Mitkari यांनी उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न CBIने न्यायालयाने विचार केले पाहिजे, उपस्थित केले पाहिजे. परंतु अजीतदादा पवार यांच्यासोबत जी दुर्घटना घडलेली आहे, जो त्यांचा अपघात घडलेला आहे, त्याकडे मात्र प्रशासन गांभीर्याने बघताना दिसत नाही. हा खरोखरच अपघात होता की घातपात होता? बरेचसे प्रश्न मनामध्ये घोळ घालत आहेत. त्या विमानामध्ये 6वा व्यक्ती कोण होता हे जोपर्यंत बाहेर होत नाही तोपर्यंत अजीतदादा पवार यांच्यासोबत काय घडले हे समोर येणार नाही. अजीतदादा पवार यांच्याजवळ असे कोणते कागदपत्र होते, असे कोणते पुरावे त्यांच्याजवळ होते की त्याची भीती प्रतिक्रांतीवादी लोकांना वाटत होती? अजीतदादा पवार जरी BJPमध्ये गेले असले तरी त्यांनी कधीही RSSच्या शाखेमध्ये ते गेले नाहीत. स्वतःच्या तत्वांशी त्यांनी कधीही तडजोड केली नाही. कुठेतरी पाणी मुरत आहे. अजीतदादा पवार यांचे निधन होऊन 3 दिवसही झाले नाही तोवर त्यांच्या धर्मपत्नी sunetra pawar यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली, पालकमंत्री करण्यात आले. इतकी घाई कशासाठी होती? राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येऊ नये अशी त्यांना भीती वाटत होती का?
Amol Mitkari, deepak kedar, Prakash Ambedkar, ममता बॅनर्जी आणि असंख्य अशा नेत्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याचे उत्तर प्रशासनाने दिलेच पाहिजे. पायलटला पुणे विमानतळावरती विमान उतरवण्यासाठी सांगितले होते, त्यांनी तसे का केले नाही? त्या पायलटने मिड डेचा मेसेज का दिला नाही? बरेचसे असे प्रश्न आहेत जे अनुत्तरित आहेत आणि त्याचे उत्तरे सापडलेच पाहिजे. राज्यातील विरोधी पक्ष संपवून मनुस्मृती लागू करण्याचा षडयंत्र नसावा का? सुषमा अंधारे यांनी देखील बरेचसे प्रश्न उपस्थित केले आहेत. धुकं असल्यामुळे पायलटला रनवे दिसला नाही असे सांगितले जाते, परंतु CCTVमध्ये स्पष्ट क्लिअरली तिथे कोणतेही धुके नव्हते दिसत आहेत. जर धुके होते तर विमान CCTVमध्ये कॅप्चर कसे झाले? अजितदादा पवार यांचे सर्व CCTV footage कुठे आहेत? हे सर्वच्या सर्व बाहेर येणे गरजेचे आहे. तोपर्यंत सत्य हे समोर येणार नाही. अजितदादा पवार यांचे विमान सुमित कपूर चालवत होता, तर त्या अर्ध्या जळलेल्या कागदामध्ये रोहित सिंग याचे नाव कसे आले? हे गोड बंगाल काय आहे याचे उत्तर मिळालेच पाहिजे. मित्रांनो, एकीकडे UGCच्या नवीन नियमाला सवर्ण लोकांनी विरोध केला आणि दुसरीकडे विरोधी पक्ष संपवण्याचे प्रतिक्रांतीवादी लोकांचे कटकारस्थान उघडीस आलेले आहे. अजितदादा पवार ज्या विमानात बसले होते त्या विमानाचा स्फोट घडवून आणण्यात आला. काही लोक याला अपघात म्हणतात तर काही लोक याला घातपात देखील म्हणतात. त्या गावातील सरपंचाने त्या विमानात एका व्यक्तीला उडी घेताना बघितले. अजितदादा पवार हे खरोखरच त्या विमानात होते का? अद्यापही कोणतेही CCTV footage publish करण्यात आलेले नाही. ब्लॅक बॉक्समध्ये कोणती माहिती रेकॉर्ड झालेली आहे ती अद्यापही पब्लिश करण्यात आलेली नाही. इतका मोठा स्फोट झाला, बॉडी जळून खाक झाली, परंतु कागदपत्रांना कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. Amol Mitkari, छगन भुजबळ यांनी बरेचसे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्यामुळे शंकेला जागा उरते आणि असा एक प्रश्न मनामध्ये निर्माण होतो की खरंच अजितदादा पवार यांच्यासोबत घातपात झाला होता काय? ममता बॅनर्जी यांनी देखील या घटनेची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यांच्याजवळ असे काय कागदपत्र होते ते जर बाहेर आले असते तर त्याची भीती कोणाला होती? कोणते कागदपत्र होते? भ्रष्ट नेत्यांच्या भ्रष्ट सरकारच्या विरोधात त्यांच्याजवळ बरेचसे कागदपत्र होते असल्याचे सांगितले जात आहे. अजितदादा पवार महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व होते. त्यांच्या गेल्याने बऱ्याचशा लोकांना दुःख झालेले आहे. अख्खा महाराष्ट्र शोकाकुल झालेला आहे. सुजात आंबेडकर यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले की अजितदादा पवार हे आता राहिलेले नाहीत, यामुळे आम्हाला अत्यंत दुःख झालेले आहे. पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये कुणीही कोणत्याही प्रकारच्या गाजावाजा करू नये, कोणी कोणाला हार तरी घालू नयेत, फटाकड्या वाजवू नयेत, जल्लोष करू नयेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तद्वतच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी देखील म्हटलेले आहे की मी माझा वाढदिवस साजरा करणार नाही. मित्रांनो, Amol Mitkari यांनी बरेचसे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अजितदादा पवार यांचा जो नेहमीचा पायलट आहे त्याला ट्रॅफिकमध्ये अडकवण्यात आले आणि ज्याच्यावरती आरोप आहेत, जो दारू पिऊन व्यसन करून विमान चालवतो असा आरोप आहे आणि सिद्ध देखील झालेल्या अशा व्यक्तीला अजितदादा पवार यांची विमान चालवण्याची जबाबदारी देण्यात का आली? त्या विमानामध्ये अगोदर 6 व्यक्ती होते, 5 जणांचीच रिपोर्ट का बरं बाहेर आलेली आहे? 6वा व्यक्ती कुठे आहे? 5च मृतदेह कसे सापडले? हा 6वा व्यक्ती कोण होता? विमानातून उडी घेताना जो व्यक्ती आपल्याला दिसून येतो किंवा ज्या व्यक्तीविषयी त्या गावातील सरपंचांनी सांगितलेले आहे तो हा 6वा व्यक्ती होता का? हा 6वा व्यक्ती नेमका कोण होता? हा 6वा व्यक्ती अजितदादा पवारच होते का, की या 6व्या व्यक्तीनेच कोणता तरी घातपात घडवून आणला होता? अजितदादा पवार सोबत या 6व्या व्यक्तीने काय केले? विमान कोसळायच्या अगोदर हा 6व्या व्यक्ती विमानातून उडी घेऊन गेला होता का? जर त्याने खरोखरच विमानातून उडी घेतली होती तर तो आता सध्या कुठे आहे? तो जिवंत आहे का? जर तो जिवंत नाही तर त्याची डेड बॉडी कुठे आहे? अजितदादा पवार यांची ओळख पटली कशी? तर त्यांच्या हातात, त्यांच्या मनगटावर जे घड्याळ होते त्या घड्याळावरून ही अजितदादा पवार यांची बॉडी असल्याचे पोलिसांनी सांगितले. परंतु इतक्या मोठ्या स्फोटमध्ये त्या घड्याळाला कोणतीही इजा कशी झाली नव्हती? त्यानंतर ते घड्याळ कुठे गेले याचाही रेकॉर्ड अवेलेबल नाही. अपघातानंतर बॉडी फुगली कशी हे पूर्णपणे अवैज्ञानिक आहे. कागदपत्रांना देखील काही झाले नाही, हे पूर्णपणे अवैज्ञानिक आहे, बुद्धीला पटण्यासारखे नाही. CCTVमध्ये कोणत्याही प्रकारचे धुके दिसत नाहीत, क्लिअर सर्व प्रकाश आहे, तरी देखील धुके होते असे का सांगितले जात आहे? दुसरीकडे UGCने या देशामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी आणि युनिव्हर्सिटीमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये यासाठी काही नवीन नियम आणले होते, परंतु या नियमाच्या विरोधात सवर्ण लोकांनी आंदोलन केले आणि सुप्रीम कोर्टाने या नियमावरती स्टे ऑर्डर आणलेला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या सोशल मीडियावरती या घटनेचा निषेध करत म्हटलेले आहे की त्या लोकांनी, प्रतिक्रांतीवादी लोकांनी या नियमाला विरोध करण्यासाठी, या नियमावरती स्टे आणण्यासाठी आंदोलने केलीत, परंतु जे नियम या देशातील बहुजन समाजाचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी केलेले होते ते नियम वाचवण्यासाठी, त्या नियमांच्या समर्थनार्थ बहुजन समाजातील लोकांनी मात्र रस्त्यावर उतरून आंदोलन केले नाही. तुम्ही का झक मारत होता का? अशा तीव्र शब्दामध्ये त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, सध्याची परिस्थिती ही भयंकर झालेली आहे. देशामध्ये मनुस्मृती लागू करण्याचे षडयंत्र चालू आहे. विरोधी पक्षच राहिला नाही तर या देशामध्ये, या राज्यामध्ये एकाच पक्षाची एकतर्फी सत्ता प्रस्थापित होईल आणि जर असे झाले तर त्यांना घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करता येणे सोपे जाईल. अद्यापही अजितदादा पवार यांच्या मृत्यूची चौकशी जशी व्हायला हवी तशी झालेली नाही. एवढा मोठा माणूस, राज्याचा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री असलेल्या व्यक्तीची मृत्यूची चौकशी धीम्या गतीने का चालू आहे? अजूनही फॉरेन्सिक रिपोर्ट पब्लिश झालेला नाही. ब्लॅक बॉक्स रेकॉर्डिंगचे कार्य अजूनही चालूच आहे. शेवटचे शब्द पायलटचे ओशीट असल्याचे सांगितले जाते. शेवटी या विमानामध्ये कोणती गडबड झाली होती? ही विमान 2 इंजनचे होते. एक इंजनामध्ये गडबड झाली तर दुसऱ्या इंजनच्या जोरावर विमान चालवता येते. असे असताना देखील दोन्ही इंजनमध्ये गडबड झाली होती का?
अजितदादा पवार घरातून बाहेर पडल्याचे CCTV footage गायब आहेत. हायवेवरचे CCTV footage गायब आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुंबई विमानतळावरील CCTV footage अद्यापही मुंबई विमानतळवाले प्रशासनाने पब्लिश केलेले नाहीत. विमानात बसतानाचे व्हिडिओज पब्लिश नाहीत. त्या दिवशी खरोखरच अजितदादा पवार त्या विमानात होते का असे देखील प्रश्न विचारले जात आहेत. अजितदादा पवार जिवंत असल्याचे देखील म्हटले जात आहेत. Amol Mitkari यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे ते काल्पनिक नसून त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, कुठेतरी पाणी मुरत आहे, याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. 12 दिवस पूर्ण होण्या अगोदरच sunetra pawar यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ का घेण्यात आली? इतकी घाई कोणाला लागली होती? राष्ट्रवादी पक्ष पुन्हा एकत्र येऊ नये म्हणून असे करण्यात आले का? राज्याचा एवढा मोठा माणूस याचा घातपात, अपघात असा सहजासहजी कसा होऊ शकतो? कुठेतरी पाणी मुरत आहे, याची चौकशी झालीच पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेनाचे अध्यक्ष असलेले deepak kedar यांनी जे म्हटलेले आहे त्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य आहे आणि याचा विचार होणे गरजेचे आहे. अजितदादा पवार BJPमध्ये प्रवेश केल्यापासून त्या अद्यापर्यंत ते कधीही RSSच्या शाखेत गेले नाहीत. त्यांनी कधीही जातीपातीचे राजकारण केले नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांनी कार्य केलेले आहे. दरवर्षी भीमा कोरेगावला हजेरी लावणारे ते पहिले असायचे. दरवर्षी चैत्यभूमी असो, दीक्षाभूमी असो, babasaheb ambedkar यांना अभिवादन करायचे. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या संविधानाला कोणीही हात लावू शकत नसे, छाती ठोकपणे सांगणारे होते. babasaheb ambedkar यांच्या संविधान मानणारे होते. babasaheb आंबेडकरांना मानणारे होते. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन त्याचा विकास साधणारे होते. राज्यातील कोणत्याही मतदारसंघातला कोणीही व्यक्ती अजितदादा पवार यांना डायरेक्ट जाऊन भेटू शकत होता, आपले म्हणणे मांडू शकत होता आणि प्रत्येकांचे म्हणणे ऐकून त्यांच्या मदतीला अजितदादा पवार धावून येत असत. अजितदादा पवार गेल्यामुळे महाराष्ट्र पोरका नक्कीच झालेला आहे. त्यांच्यावरती महार वतनाची जागा गिळंकृत केल्याचा, भ्रष्ट व्यवहार केल्याचा आरोप करण्यात आला. जर हे त्यामध्ये तथ्य होते तर त्यांना उपमुख्यमंत्री पद का देण्यात आले? त्यांच्यावरती कार्यवाही का झाली नाही? हा देखील बरेचसे प्रश्न आहेत. बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरेही सापडलीच पाहिजे. वेळ आहे, चौकशी होईल, सत्य काय ते बाहेर नक्कीच येईल. परंतु सध्याची धोक्याची घंटा आहे. भारतीय संविधान वाचवणे गरजेचे आहे. डॉक्टर babasaheb ambedkar यांना मानणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचाराला सहकार्य करा. ही नम्र विनंती. हाय, jai bhim, जय सम्राट अशोक.